मध्यमवर्गीयांना 300 युनिटपर्यंत वीज बिल माफ करावं, तसंच महावितरणनं केलेल्या वाढीव अनामत शुल्काच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटातर्फे वाशी येथील महावितरण कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आलंय. यासोबतच नवी मुंबईत सुरू असलेला विजेचा लपंडाव, नागरिकांचे होणारे हाल याचा देखील निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी महायुती सरकारसोबतच ऊर्जा मंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. आंदोलन करत मुख्य अभियंत्यांना मागणी संदर्भाचं निवेदन देण्यात येणार आहे.
अरे, वीज माफी झालीच पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे. वीज माफी झालीच पाहिजे.
कुणाचा? ताकद कुणाची? काय?
महाराष्ट्रातील मध्यमवर्गीय ग्राहकांसाठी 300 युनिटपर्यंत वीज बिल माफ करावं अशा प्रकारचं आंदोलन पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर MSEBच्या कार्यालयावरती आपण करावं आणि तसं निवेदन MSEBचे त्या त्या भागातले जे अधीक्षक अभियंता असतील किंवा मुख्य अभियंता असतील त्यांना ते निवेदन सादर करून हे आंदोलन महाराष्ट्रभर उभारावं अशी सूचना केली, असे आदेश दिले. त्याप्रमाणे आजचा हा मोर्चा आम्ही एक दीड तासाच्या सूचनेमध्ये या ठिकाणी माझे सर्व सहकारी जे काही उपस्थित आहेत ते बऱ्यापैकी संख्येने उपस्थित असं माझं म्हणणं आहे. मी त्याचबरोबर आमच्या पत्रकार बंधूंनासुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. आपल्यालासुद्धा सूचना साधारणपणे अर्धा पाऊण तास अगोदरच केली गेली आणि तुम्हीसुद्धा या आंदोलनाची दखल घेण्यासाठी, हे आंदोलन जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी अगत्याने उपस्थित आलात. मी तुम्हालाही शिवसेना पक्षातर्फे मनापासून धन्यवाद देतो.